Welcome to Swami Vivekananda Digital Classes. In these classes we are going to launch a new English grammar batch of 10. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची 10वीची जी इंग्लिश ग्रामरची बॅच आहे ती आजपासून आपण सुरुवात करणार आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण तुमचा इंग्लिशचा सिलेबस बघणार आहे. तुम्हाला 10thला 10वीला इंग्लिशमध्ये काय काय असणार आहे आणि तुम्ही आउट ऑफ मार्क्स इंग्लिशमध्ये कसे मिळवू शकता, तर ते आपण त्यामध्ये grammar, reading, writing, listening, thinking या सर्व गोष्टी आपण त्या एक्झाम मध्ये ज्या ज्या तुम्हाला विचारल्या जातात त्याच्यामध्ये लेटर असो, एसे असो, सर्व गोष्टी तुम्हाला आता या बॅच मध्ये शिकवल्या जाणार आहे इंग्लिशच्या 10च्या बॅच मध्ये, जे की आता सुरुवातीपासून आपली सिरीज सुरू होणार आहे याची, जे की 10ची शेवटपर्यंत तुमचा जोपर्यंत इंग्लिशचा पेपर होत नाही तोपर्यंत ही सिरीज राहणार आहे. आणि प्रत्येक जो पण आपला इंग्लिशचा व्हिडिओ राहील तर तो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक टॉपिक पूर्ण क्लिअर शिकवला जाईल, त्यावर क्वेश्चन घेतले जाईल आणि वेगवेगळे क्वेश्चन घेतल्यानंतर तुम्हालाही समजेल की आपल्याला हे एक्झाम मध्ये अत्यंत महत्वाचे सर्व क्वेश्चन आणि आन्सर आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, कोणता
तर चला आपण कोणताही वेळ न वाया घालवता आपण लगेच तुमच्या सिलेबसकडे येऊ आणि 10वीचा इंग्लिशचा ज्याच्यामध्ये ग्रामर असो, तुमचं इंग्लिशचं सिलेबस असो, टेक्स्टचा, या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर चला सुरुवातीपासून आपण तुमचा पेपर एक्झॅक्टली कसा असतो, काय असतो त्याचा ओव्हरव्ह्यू बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये फर्स्ट जे असणार आहे त्यामध्ये बघा तुमची रीडिंग स्किल आहे. काय आहे रीडिंग स्किल? त्यामध्ये वेगवेगळे टॉपिक असणार आहे. कोणकोणते आहे बघा, काय असणार आहे रीडिंग स्किल असणार आहे. त्यामध्ये अनसीन पॅसेज असतो. काय असतं? अनसीन पॅसेज असतो. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन असतात. त्यानंतर व्होकॅब्युलरी बेस क्वेश्चन असतात. व्होकॅब्युलरी बेस क्वेश्चन म्हणजे कसे, त्यामध्ये सिनॉनिम्स असतात, अँटोनिम्स असतात, वन वर्ड सबस्टिट्यूशन असतात, फ्रेजेस असतात, इडियम असतात, बरोबर आहे का नाही? आणि अनसीन पॅसेज म्हणजेच काय, वरती पॅसेज दिलेला असतो तुम्हाला, तुमच्या ज्या टेक्स्टबुक मधला असतो, त्यामध्ये तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले असतात. मग त्या पॅसेज मधून तुम्हाला शोधावं लागतं की याचा आन्सर काय आहे काय नाही. मग तुम्हाला तो पॅसेज पूर्ण केअरफुली रीड करून तुम्हाला त्याचे आन्सर शोधावे लागतात, बरोबर आहे का नाही? आणि कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन म्हणजे जे की तुम्हाला त्यामध्ये मग त्याच्यात क्वेश्चन टॅग असो, ॲज सून ॲज असो, नो सुनर दॅन असो, या सर्व ग्रामरचा भाग येतोय. चला आपण आता आणखी पुढे बघू काय असतं. तर लेटर रायटिंग, लेटर रायटिंग मध्ये तुम्हाला दोन असतात, एक फॉर्मल लेटर असतं आणि एक इनफॉर्मल लेटर असतं. दोन्ही गोष्टी आपण घेणार आहे. फॉर्मल लेटर कसं लिहायचं असतं, इनफॉर्मल लेटर कसं लिहायचं असतं, या सर्व गोष्टी आपण जे आपण मी ह्या तुम्हाला इथं रीडिंग करून दाखवतो, या सर्व गोष्टी आपण तुमच्या ऑनलाईनच्या बॅचेस मध्ये घेणार आहे. त्याच्या 10ची बॅच आहे त्याचं सेपरेट काय केलं जाईल, आपलं फोल्डर केलं जाईल, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ 10च्या ग्रामरचा त्याचबरोबर तुमच्या टेक्स्टबुकचा भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स इंग्लिशमध्ये कसे मिळवायचे 10वीसाठी स्पेशली, तर ते मी याच्यामध्ये सांगतोय तुम्हाला.
त्यामध्ये बघा डायलॉग रायटिंग, दोघांमध्ये काय असतं, कन्व्हर्सेशन असतं, ते सर्व गोष्टी आपण घेऊ. त्यानंतर पॅरेग्राफ रायटिंग, हे पण स्पोकनचा पार्ट आहे, कसं लिहायचं काय लिहायचं या सुद्धा गोष्टी आपण घेणार आहे. त्यानंतर रिपोर्ट रायटिंग, एखादी स्टोरी वगैरे असते बघा, स्टोरी म्हणजे न्यूज वगैरे असते, तर त्या न्यूज बद्दल माहिती कशी लिहायची, हेडलाईन कशी बनवायची, तर त्या गोष्टी सर्व आपण या सिलेबसमध्ये घेणार आहे. जसं आपण आता मी आज सिलेबस दिलाय तुम्हाला, याच्यानंतर तुमचे एक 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 स्टेप बाय स्टेप काय घेणार ते टॉपिक क्लिअर करणार आहे. त्यानंतर स्टोरी रायटिंग आहे बघा, ईमेल रायटिंग आहे, या सर्व गोष्टी काय करणार आहे आपण तुमच्या सिलेबसमध्ये घेणार आहे. <clears throat> त्यामध्ये आता ग्रामरचा पार्ट आहे बघा, ग्रामरचा पार्ट मध्ये टेन्सचे किती टाईप आहे, 3 आणि 12 सब टाईप आहे, या सर्व गोष्टी आपण घेणार आहे. आणि टेन्स मध्येच काय असतं तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस असतं, त्या सुद्धा गोष्टी घेणार आहे. आर्टिकल मध्ये काय असतं, ए, एन आणि द, या सर्व तिन्ही गोष्टी आपण ए कुठं वापरायचं, एन कुठं वापरायचं, द कुठं वापरायचं, या सुद्धा गोष्टी आपण ऑनलाईनच्या बॅच मध्ये शिकणार आहे. प्रिपोजिशन, झाडाखाली, झाडावर, झाडाच्या वर, त्यानंतर टेबल खाली, घरामध्ये, यामध्ये म्हणजे तुम्हाला हे जे शब्द दिसतंय का, मध्ये, च्यावर, च्या समोर, च्या बाजूला, हे सर्व काय आहे, प्रिपोजिशन आहे. कोणतं प्रिपोजिशन कुठं वापरायचं, ऑन, इन, अंडर, हे जे शब्द दिसताय का तुम्हाला सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी आपण या बॅच मध्ये घेणार आहे. त्यानंतर कंजक्शन, दोन वाक्य जोडण्यासाठी काय असतं, कंजक्शनाचा वापर केला जातो. दोन शब्द जोडण्यासाठी सुद्धा कशाचा वापर केला जातो, कंजक्शनचा वापर केला जातो. त्यानंतर मॉडल ऑक्झिलरी वर्ब, जे की आपण कशाचा वापर करतोय, कशाचा वापर करतो आहे, can, could, may, might, must, dare, जे असतं, should, would, त्या सर्वांचा वापर कशासाठी करतो आपण, तर त्याचा वापर आपण मॉडल ऑक्झिलरी करतो. त्यानंतर ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस सांगितले तुम्हाला पहिले, हा टेन्सचाच पार्ट आहे. कशाचा पार्ट आहे, टेन्सचा पार्ट आहे इथं, sorry, active voice, passive voice, त्याच्यामध्ये 8 हे टेन्स असतात. मग त्याचं अजून प्रेझेंट मॉडेल मध्ये सुद्धा ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस होतं, जसं can, could, may, might सुद्धा होतं. ते कशा प्रकारे आपण त्याचे जास्तीत जास्त एक्झाम्पल घेऊन तुम्हाला सर्व बेसिक टू ऍडव्हान्स सर्व मी काय करणार आहे, ग्रामरचं शिकवणार आहे. यामध्ये टेन्सचं सर्व फक्त महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, हा पण खूप तुम्हाला जास्त मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे. जवळपास 2 क्वेश्चन जर आले तर 4 मार्क तुमचे फिक्स होऊन जातात. त्यानंतर डिग्री ऑफ कॉम्प्रेशन किंवा कंपॅरिझन. बघा, याच्यामध्ये डिग्री किती तीन प्रकारचे असतात. कोणकोणते राहते? पहिली पॉझिटिव्ह डिग्री असते, नंतर दुसरी कम्पॅरेटिव्ह डिग्री असते, तिसरी सुपरलेटिव्ह डिग्री असते. मग आता पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये दोघांमध्ये सारखेपणा असतो, त्यानंतर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये दुसऱ्या दोघांमध्ये तुलना केलेली असते. सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये काय असतं? दोघांपैकी नाही किंवा दोघांपैकी दोन्ही सारखे नसतात, तर एकाच व्यक्तीला खूप जास्त महत्व दिले जातं. जसं की रोहन क्लासमध्ये सर्वात हुशार मुलगा आहे. क्लासमध्ये खूप सारे मुलं आहे, पण रोहनला सर्वात जास्त महत्व दिलं जातं, म्हणजे त्यालाच काय म्हणतो आपण? सुपरलेटिव्ह. बरोबर आहे का नाही? या सर्व गोष्टी आपण कुठं बघणार आहे? तर तुमच्या 10thच्या या बॅचमध्ये बघणार आहे, ऑनलाईनच्या बॅचमध्ये. त्याच्यामध्ये लिटरेचर, आता साहित्य वगैरे, प्रोज म्हणजे काय, तुमचे धडे, पोएट्री कविता, ऍप्रिशिएशन ऑफ पोयम म्हणजे त्या पोयमचं लिहावं लागतं तुम्हाला काही, त्याचा सेन्स काय येतो वगैरे कवितेचा. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच आणि त्यानंतर कॅरेक्टर स्केच. बघा, एक तुम्हाला स्केच दिलं जातं, त्याच्यावर काय करावं लागतं? तुम्हाला माहिती भरावी लागते. मग काही गोष्टी समजा इथं दिलेले तुम्हाला ट्री, बरोबर आहे. मग ट्री बद्दल तुम्हाला इथे या बॉक्समध्ये काही लिहायचं असतं. हा, मग असे वर्डमध्ये किंवा सेंटेन्समध्ये लिहायचं असतं. मग तुम्हाला या सर्व गोष्टी जमल्या पाहिजे. तर अशा प्रकारे आपण काय करणार? बेसिक टू ऍडव्हान्स सर्व 10thचा सिलेबस ऑनलाईन संपूर्ण महाराष्ट्रासाठी काय करणार आपण? तुमचे जेवढे पण ग्रामरचे टॉपिक आहे, ग्रामरचे जे टॉपिक आहे ते सर्व आपण लेक्चरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर प्रत्येकाने ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केले त्यांनी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करायचे. का सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला माहितीच आहे, कारण की येणारा व्हिडिओ याची नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या बोर्डवर ते स्क्रीनवर दिसेल. मग तेव्हा तुम्ही आपला व्हिडिओ नंतरचा बघणार आहे. चालेल, काही हरकत नाही. Thank you, धन्यवाद.